मी त्यावेळेला दहावीमध्ये होतो आणि माझ्या वडिलांना या रायगड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त कारावास कोणी जर भोगला असेल तो पहिला प्रभाकर नारायण पाटील यांनी. 18 महिने ते जेलमध्ये होते आणि त्याच्यामुळे सगळ्या कुटुंबाची वाताहत झाली. आमचे शिक्षण पण त्याच्यामुळे अपुरं राहिलं. गिरीश तुळपुळेंना सगळी परिस्थिती माहिती आहे. त्यावेळेचे नेते दिबा पाटील, गणपतराव देशमुख ह्यांना काय अटक झाली नाही. आणि मी एक स्वतःला भाग्यवान समजतो की मी जेव्हा आमदार होतो त्यावेळेला आणीबाणीमध्ये ज्याने तुरुंगवास भोगला त्याला पेन्शन मंजूर करण्याच्या बिलामध्ये पंडित शेठचं मतदान होतं. त्यावेळेचे मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी घोषणा केली आणि सुदैवानी प्रश्न लागला, कारण सर्वाधिक रायगड जिल्ह्यामध्ये कारावास भोगलेले प्रभाकर नारायण पाटील हे त्यावेळेला अस्तित्वात नव्हते, पण त्यांची पत्नी होती. मी तेव्हा चंद्रकांत दादांना सांगितलं, साहेब माझ्या आईला पुरस्कार मिळाला पाहिजे, पैसे माझ्याकडे भरपूर आहेत, पण तत्वाचा प्रश्न आहे. आणि मी ती मागणी केली आणि चंद्रकांत दादा यांनी ती मंजूर केली. चित्राताईंना मी सांगेन, मी थोडं 2 मिनटं बोलतो की हा रायगड जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. 1977 साली जेव्हा माझे वडील जेलमध्ये होते आणि ते पॅरोलवर सुटले होते, त्यांनी गबीली कावा केला होता आणि ए.टी. पाटील यांचा पराभव जनता पक्षाच्या पाठिंब्याने, त्या गिरीश तुळपुळे पण आमच्याबरोबर होते, बरोबर ना बाबा? आणि दिबा पाटील यांना आपण खासदार केले, नाहीतर या जिल्ह्याचे खासदार होणं तेवढं शक्य नव्हतं, कारण बॅरिस्टर अंतुले हे त्यावेळचे पालकमंत्री होते. आणि आज मला आनंद वाटला की ह्या कार्यक्रमामध्ये माझे सहभागी व्हायची मला संधी मिळाली, कारण आणीबाणीमध्ये अशी परिस्थिती होती की जेलमध्ये जाईल कधी सुटतील ह्याची काही खात्री नव्हती आणि त्याची झळ प्रत्यक्ष मी भोगलेली आहे. त्याच्यामुळे मला आज धारप साहेबांना मी धन्यवाद देईन की त्यांनी आठवण करायला पाहिजे होती, पण उशिरा का होईना मला धारप साहेबांच्यामुळे मी या चित्राताई या पक्षात आलो, कारण त्यांचं आमचं पक्ष वेगळे असले तरी आमचे घरगुती नाते आहेत. आणि अत्यंत हुशार माणूस, म्हणजे कार्यकर्ता कसा असावा, शरीराच्या व्याधीवरती मात करून पक्षासाठी अहोरात्र झगडणारा मला वाटतं देशातील एकमेव नेता म्हणजे सतीशजी धारप. आज जास्त वेळ न बोलता मी पुन्हा एकदा, कारण मॅडम आमचा DNA काँग्रेसच्या विरोधात आहे, कारण आमची पहिली लढाई काँग्रेस बरोबर झाली, पण आता या आघाड्यांमुळे त्याच्यामुळे मी प्रवेशाच्या वेळेस आपण सांगितलं की माझा जन्मच महाराष्ट्र दिनाच्या दिवशी झालेला आहे आणि तेव्हा संयुक्त महाराष्ट्र चळवळी ही काँग्रेसच्या विरोधात होती. आणि आज BJPला मी धन्यवाद देईन की त्यांनी देशव्यापी हा कार्यक्रम केला आणि खऱ्या अर्थाने आणीबाणीला कशी लोकांचे हाल झाले याची जागृती केली. मी पुन्हा एकदा गिरीशजी तुळपुळे, कमल नागरी संस्था यांना धन्यवाद देईन की एक चांगला कार्यक्रम आयोजित केला. आणि चित्राताई आल्या, चित्राताई पाटील पण आहेत, पण चित्रा वाघ आज सेलिब्रिटी आहे आणि खऱ्या अर्थाने परखड बोलणाऱ्या, कोणाला न घाबरणारं व्यक्तिमत्व. मी आवर्जून आलो, तर मी काय येणार नव्हतो, पण प्रत्यक्ष चित्राताई कशा आहेत ते बोललो, मला तरी बघून दे. <laughs> आणि कारण त्यांचा आवाज, महिला कशी असावी याचं उत्तम उदाहरण म्हणजे चित्राताई वाघ आहेत, त्यांना मी सलाम करतो.
याबद्दलचं जे ओघवतं वर्णन केलं, काय परिस्थिती असेल त्यावेळेला, ज्यांना आता आपण वंदन केलंय, नमन केलंय, हे त्यावेळेला सगळे तरुण, यातले कोणी चित्र वाटतं का आतंकवादी होते, देशाला धोका देणारे होते, समाजामध्ये काहीतरी चुकीचं करणारे? हे सगळे सगळे सर्वसाधारण आपल्या देशावरती नितांत प्रेम करणारे. आणि त्यांची चूक एवढीच होती की त्यांनी तानाशाहीला विरोध केला. जी मनमानी चालली होती सरकारची, इंदिरा गांधींची, त्याला त्यांनी विरोध केला आणि त्याची परिणिती बघितली. मला पंडितजींचं बोलणं खूप भावलं, कारण त्यांनी सहन केलं की मी दहावीत होतो, माझी आणखीन भावंड होती, 18 महिने माझे वडील जेलमध्ये होते. जर ते नसते तर कदाचित यांच्या आयुष्यामध्ये वेगळा काहीतरी बदल झाला असता, शिकले असते, आणखीन काहीतरी बदलाव झाला असता. पण एका तानाशाहीमुळे, एका इमर्जन्सीमुळे कित्येकांचे आयुष्य बदलले. पण मला तुमच्या सगळ्यांचं कौतुक आहे की ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला आपण मानतो, त्या संविधानाची शपथ घेत राज्यकारभार करतो, मग तो केंद्राचा असू दे किंवा राज्याचा असू दे, तुम्ही त्याच्यासाठी वाकला नाहीत आणि मोडला सुद्धा नाहीत. हा तुमचा खरोखर गौरव आहे.
जे तुमच्यावरती अत्याचार झाले ते तुम्ही भारत माता की जय म्हणत त्या ठिकाणी तुम्ही राहिलात. हे सगळं आम्ही ऐकलंय, हे आम्ही सगळं वाचलंय. पण आज मी तुम्हाला म्हटलं की माझ्यासाठी हा कार्यक्रम अतिशय भावनिक आणि वेगळा आहे, कारण ज्या वेळेला इमर्जन्सी लागली त्यावेळेला आमचा जन्मही झाला नव्हता. पण धैर्यशील दादा, आम्ही ऐकतोय की अशी इमर्जन्सी लागली होती, संविधानाची मोडतोड. आता मगाशी मला वाटतं आपल्या पुढच्या आधीच्या तुळपुळे साहेबांनीच याचा उल्लेख केला की आता ज्यांनी या देशाचं संविधान पायदळी तुडवलं, या संविधानाचा थट्टा म्हणून त्या ठिकाणी उपयोग केला, ते काँग्रेसवाले आज आपल्या नावाने बोटं मोडतायत की मोदीजी संविधान बदलायला निघाले. अजून लढाई संपली नाही. तुम्ही ज्या पिढीत लढलात त्या इंदिरा गांधींचे वंशज आज त्या ठिकाणी पुन्हा एकदा इमर्जन्सी सारखीच एक अराजकता या देशामध्ये पसरवू पाहतायत. ते देशाच्या विरोधात बोलतायत, ते सैनिकांच्या विरोधात बोलतायत, ते निवडणूक आयोगाच्या विरोधात बोलतायत. या देशामध्ये कुठल्याही परिस्थितीत अराजकता माजावी यासाठी आजही इंदिरा गांधींचे वंशज हे राहुल गांधींच्या रूपाने या देशामध्ये अस्वस्थता निर्माण करण्यासाठी आजही कार्यरत आहेत. मला हेच सांगायचं आहे, ही लढाई अजून संपलेली नाही. आजचा असा पहिला कार्यक्रम की जिथे मला वाटलं तुम्हाला नमस्कारच केला पाहिजे, तुम्हाला वंदन केलं पाहिजे, कारण तुमचं मार्गदर्शन, तुम्ही भोगलेला कारावास, तुम्ही तुमच्या कुटुंबाची झालेली वाताहत, यातूनही आज तुम्ही उभे आहात आणि तुमच्या मार्गदर्शनाची आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आवश्यकता आहे. आजही इंदिरा गांधींचे वंशज आणि त्यांच्या पक्षाकडून केलं जात आहे. तुळपुळे साहेब, या फेक नरेटिव्हला, या खोट्या नरेटिव्हला उत्तर देण्यासाठी माझ्यासारखे हजारो कार्यकर्ते आज काम करतायत आणि त्यांना तुमच्यासारख्यांचं मार्गदर्शन गरजेचं आहे. मनापासूनचा आनंद झाला. धारप साहेब गेले का? धारप साहेबांचे आभार मानले पाहिजे, धैर्यशील दादांचे आभार मानले पाहिजे. की कार्यक्रम तर पॉलिटिकल आणि सामाजिक पल्लवी खूप होत असतात, पण असा एखादा कार्यक्रम की ज्यांनी प्रत्यक्ष अनुभवलंय, प्रत्यक्ष भोगलंय, ज्यांचा पहिला सत्कार मी केला, त्यांचं वय आता मला वाटतं 70-75 वर्षाचे ते असतील. बाबा बसलेत मागे. किती बाबा? 82. घ्या.
82 वर्षाचे आहेत, हातपाय थकलेत, पण आवाज आज पण कडक आहे आणि आजही नारा देतोय, भारत माता की. आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना नमन करते, माफी सुद्धा मागते, आम्हाला यायला उशीर झाला. राजकीय कार्यक्रमांमध्ये कार्यकर्त्यांना वेळ देत देत इथे सगळं ते व्यासपीठ बसलेलं आहे, त्यामुळे तुमचा कार्यक्रम इतका सुंदर आणि तुम्हाला आमच्यामुळे वाट बघावी लागली यासाठी मनापासून मी तुमच्या सगळ्यांची माफी मागते. इतक्या सुंदर कार्यक्रमाला धैर्यशील दादा आपण मला आमंत्रित केलं त्याबद्दल मी आपलेही आभार मानते. बोलण्यासारखं खूप आहे.